भाजप आमदार सुरेश धस हे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरण्यात अगदी आघाडीवर होते. या संपूर्ण प्रकरणात त्यांनी राज्यातील वातावरण चांगलंच तापवलेलं होतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांना देखील शेवटी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र नंतर सतीश भोसले उर्फ खोक्या या सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यावरती देखील अनेक गंभीर आरोप करण्यात आले. खोक्याच्या या प्रकरणाआडून मला विलन ठरवून माझ्या खुनाचा कट करण्यात आलाय. सतीश भोसले हरणांना मारून त्यांचं मांस सुरेश धस यांना पुरवतो असं सांगून बिश्नोई गँगच्या काही लोकांना मुंबईत विमानांना आणण्यात आलं, असा धक्कादायक दावा सुरेश धस यांनी एका मुलाखती दरम्यान केला. त्यांच्या या दाव्यामुळे एकच खळबळ उडाली असून वेगवेगळ्या चर्चांना आता उधाण आले. सुरेश धस यांचा रोख नक्की कुणाकडे आहे, त्यांच्या हत्येचा कट कसा रचला होता, त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. बीडच्या शिरूर तालुक्यातील झापेवाडीचा रहिवासी असलेला सतीश भोसले उर्फ खोक्या हा सुरेश धस यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता मानला जातो. काही दिवसांपूर्वी मारहाण, गुंडगिरी, दहशत आणि श्रीमंतीचा माज दाखवणारे त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेले होते. खोक्यासोबत बोलताना आपला 100% आशीर्वाद असल्याची सुरेश धस यांची ऑडिओ क्लिप देखील व्हायरल झालेली होती. खोक्यावरती वन्य प्राण्यांची शिकार केल्याचा आरोप देखील होता. एका व्यक्तीला बॅटने केलेली अमानुष मारहाण आणि शिरूर मधील ढाकणे पिता पुत्राला केलेली मारहाण यावरून त्याच्यावरती गुन्हे दाखल असून सध्या तो beed जिल्हा कारागृहात आहे. त्याच्यावरील इतर गुन्ह्यांची देखील चौकशी चालू आहे. मात्र या प्रकरणाआडून आपली देखील हत्या करण्याचा डाव आखण्यात आल्याचा आरोप आता सुरेश धस यांनी केलाय आणि त्यामुळे सुरेश धस मागील काही दिवसांपासून शांत होते का? त्यांची दाढी वाढवण्यामागे हेच कारण आहे का? ते तणावात देखील दिसतायत. अशा वेगवेगळ्या गोष्टी आता beed जिल्ह्यात चर्चेला जातात. सुरेश धस यांनी आपल्या हत्येचा कट रचण्याच्या बाबतीत कोणते धक्कादायक खुलासे केलेत ते अगोदर पाहूयात. एका वेब पोर्टलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी सांगितलंय की खोक्या जो वाळू कॉन्ट्रॅक्टर आहे, वन विभागाच्या जागेत राहत होता, बेंटेक्सचे दागिने घालून फिरत होता, मुथूट फायनान्स मधून आणलेले पैसे उधळत होता, त्याची 4 ते 5 लाखांची सुद्धा प्रॉपर्टी नसेल. हाच तो खोक्या जो वारंवार टीव्हीवर दाखवला गेला. त्याच्या घरात वन विभागाने केलेल्या कारवाईत डुकराचं वगैरे मांस सापडलं असेल, पण तेच वन विभागाच्या तपास अधिकाऱ्यांनी उचलून नेलं. आता पारध्याच्या घरात थोडंच पंचांग वगैरे सापडणार आहे, असा सवाल सुरेश धस यांनी उपस्थित केलाय. पुढे त्यांनी आपल्या हत्येचा कट कसा रचला तेही सांगितलंय. धस म्हणालेत, याच खोक्या प्रकरणात मला अडकवण्याचा मोठा प्रयत्न करण्यात आलाय. परळीचे टीपी मुंडे माझ्या मतदारसंघात आले आणि म्हणाले, सुरेश धसला खोक्यानं हरणांचं मांस पुरवलंय, त्यांची चौकशी झाली पाहिजे. खरंच माझ्यावर एवढी वाईट वेळ आली आहे का? माझ्या आयुष्यात 16 वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी हे करतोय, पण माझ्या आयुष्यात हरणांच्या मांसापर्यंत मी कधीच गेलेलो नाहीये.
मी स्वतः प्राणी पशुपक्षी प्रिय माणूस आहे, मला काय माहिती त्याच्या घरात काय सापडलं, असं म्हणत त्यांनी विरोधकांचा खोक्यानं मांस पुरवल्याचा दावा सुद्धा फेटाळून लावलाय. माझ्या मतदारसंघात एकानं येऊन स्टेटमेंट करायचं आणि दुसरीकडे मुंबईत विमानाचं तिकीट फाडून बिश्नोई समाजाची 4-2 माणसं आणायची, बिश्नोई समाजामध्ये मला विलन करायचं. तो Lawrence Bishnoi, त्याच्या समाजात हरणाला मंदिराचा दर्जा आहे, त्याच्यापर्यंत असं नेऊन ठेवायचं की सुरेश धस हरणांचं मांस खातो, म्हणजे लॉरेन्स बिश्नोईने माझा खून केला पाहिजे. इतक्या खालच्या स्तराला जर तुम्ही जात असाल तर तुमच्या बरोबर दोस्ती काय कामाची? इतके दिवस आपण हे कधीही बोललेलो नाहीये, पण हे सर्व प्रकरण आता मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून सांगणार आहे. त्यांच्याकडे या प्रकरणाची चौकशी करण्याची देखील मागणी करणार आहे. बिश्नोई समाजाची 3-4 लोक विमानाची तिकीट फाडून जर तुम्ही मुंबईत आणत असाल आणि त्यांना खोक्याविषयी सांगून मला जीवनातून उठवण्यापर्यंत तुम्ही गेले असाल तर हे बरोबर नाहीये. या पाठीमागं कोण कोण लोक आहेत हे मला माहित असल्याचंही सुरेश धस यांनी यावेळी सांगितलं. शिरूरमध्ये बाहेरून लोक आणून मोर्चा काढण्यात आला. तो मोर्चाही अगदी 250 लोकांचा होता. या 200-250च्या मोर्चानं काय होणार असा टोलाही सुरेश धस यांनी मुलाखती दरम्यान विरोधकांना लावला. खोक्या हा माझा कार्यकर्ता असेल पण वाल्मिक कराड सारखा माझ्या घरातला नव्हता. एका न्यूज चॅनलने आणि युट्यूब चॅनलने याची बातमी लावली. मित्रांच्या कुटुंबातील महिलांना छेडछाड केल्यानं खोक्याने एका व्यक्तीला पायावरती बॅटनं मारलं. त्याचा तो जुना व्हिडिओ कोणीतरी व्हायरल केला. त्यानंतर युट्यूबने हा विषय लावून धरला. आता यांना कोणी काय सांगितलंय हे आम्हाला माहित असल्याचं देखील धस म्हणाले. दरम्यान काही दिवसांपूर्वी सतीश भोसले उर्फ खोक्या भाई फरार असताना त्याच्या अटकेसाठी शिरूर तालुक्यात मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यात सुरेश धस यांच्यावरही कारवाईची मागणी करण्यात आलेली होती. सुरेश धस यांना सहआरोपी करावं, खोक्यावरती मकोका कारवाई व्हावी अशा काही मागण्यांसह मुंबईच्या आझाद मैदानावरती देखील बावी ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं होतं. त्यात वन्यजीव प्रेमीही सहभागी झाले होते. याच उपोषणात सहभागी होण्यासाठी राजस्थानातील जोधपूरमधून बिश्नोई समाजातील 4 जणांचं शिष्टमंडळ सहभागी झालेलं होतं. त्यातील एका व्यक्तीनं हरिण आमचं दैवत आहे, आम्ही त्यांची पूजा करतो आणि त्यांची जर इकडे सर्रास शिकार होत असेल तर या प्रकरणातील आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करावी आणि तसं न झाल्यास आम्ही मुंबई आणि जोधपूरमध्ये तीव्र आंदोलन तर करूच, पण आमच्या पद्धतीनं आरोपींना शिक्षा देऊ. खोक्या उर्फ सतीश भोसले याला या प्रकरणात कोणी पाठीशी घालत असेल तर त्यासाठी आम्ही राष्ट्रीय स्तरावरती जाऊ असं म्हणत आपण या सर्व गोष्टी आपले अध्यक्ष देवेंद्र बुरिया यांना सांगणार असल्याचं शिष्टमंडळानं बोलून दाखवलेलं होतं. तेव्हापासूनच सुरेश धस तणावात असल्याचंही बोललं गेलेलं होतं. त्यापूर्वी देखील Lawrence Bishnoi याच्या फेसबुक अकाउंटवरून खोक्या भोसलेला धमकी देण्यात आलेली होती, पण नंतर ते अकाउंट अधिकृत नसल्याचं देखील समोर आलं. मात्र आता त्या संदर्भात थेट सुरेश धस यांनी आपल्याच हत्येचा कट रचत असल्याचा दावा केल्यानं सगळीकडेच आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या पाठीमागं नेमकं काय कारण असेल? सुरेश धस यांचा रोख नक्की कुणाकडे आहे? आणि महत्वाचं म्हणजे सुरेश धस अजूनही खोक्या भोसलेला पाठीशी घालतायत का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.